नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण आपल्याकडे समोर येतो आहे. या निमित्तानं हर घर तिरंगा हा कार्यक्रम यावर्षीसुद्धा राबवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्यानिमित्तानं दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये प्रत्येक घरावर तिरंगा फडकला पाहिजेत. या दृष्टिकोनातून शासकीय, निमशासकीय इमारतीवर रोषणाई करणे, ध्वज लावणे, प्रत्येक घरावर झेंडा लावण्यासाठी प्रत्येक घरमालकांनी, प्रत्येक भारतीयांनी यासाठी पुढाकार घ्यावा. तसेच दिनांक 9 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रम शासनामार्फत, निमशासकीय कार्यालयामार्फत, काही सेवाभावी संस्थांमार्फत साजरे केले जाणार आहेत, ज्यामध्ये तिरंगा रॅली आहे, तिरंगा प्रभात फेरी आहे, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, तिरंगा सेल्फी आहे, असे अनेक विविध कार्यक्रम पार पाडले जाणार आहेत. माझे समस्त जिल्हावासियांना विनम्र आव्हान आहे की आपण या सर्व कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्या आणि आपण भारतीय असल्याचा आनंद, भारतीय स्वातंत्र्याचा दिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी पुढं यावं आणि जिल्हा प्रशासनाला सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.